अमरावती शहराचा अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरचा महत्त्वाचा रस्ता, इथं जिल्हा परिषद आहे, इथं बी अँड सी आहे, इथं पंचायत समिती आहे, इथं भूमिलेख भूमिलेख अभिलेख ऑफिस आहे, इथं महत्त्व महत्त्वाचे ऑफिस आहे. इथं शहरातले लोक महत्त्वाचे कामं घेऊन येतात. आताच एक दिव्यांग बांधव एक महत्त्वाचं काम घेऊन राशन कार्ड ऑफिसमध्ये चालला होता, आता तो गाडी घेऊन इथं पडला आहे. तुम्ही पाहू शकता त्याची गाडी पडली, गाडी फुटलेली आहे. हा बी अँड सीनं बांधलेला हा इथं दो दोनशे मीटर रोड हा पंचवटी पर हा चालला पंचवटीपाशी. या दोनशे मीटर रोडवर दोनशे गड्डे आहेत, दोनशे गड्डे. आज आम्ही या शासनाचा, या बी अँड सी बांधकाम विभागाचा बेशरमाचे झाड लावून आज त्यांचा आम्ही निषेध केला आहे. पण आठ दिवसात हे गड्डे बुजले नाही, या रोड जर नवीन केला नाही तर आम्ही बी अँड सी जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याला या गड्ड्यात बसून प्रहार स्टाईलने आंदोलन केलं जाईल. त्याचा निषेध या गड्ड्यात बसूनच त्याला धडा शिकवला जाईल की या दोनशे मीटरच्या गड्ड्यावर दोनशे गड्डे आहे, त्याचा निषेध या गड्ड्यात बसवल्या बसूनच केला जाईल.